तर मित्रांनो पार्ट टूमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत की आलेले नंदी बरेचसे आपण कव्हर करायचे राहिले आहेत किंवा लेट आलेले आहेत. तर हेदुटणे गावचा सुंदर देखील आला आहे, वरदान आलेले आहे, राजा पॉवर आलेले आहे, टिटवी आलेले आहे. हेच नंदी आपण पुढे बघणार आहोत आणि त्यांचे देखील शर्यती जमल्या आहेत. कोण कोण असणार आहे सोबत आणि पैरे वगैरे ते पण जाणून घेणार आहोत. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि पुढे बघा. मित्रांनो फायनली अड्ड्यामध्ये आलोय आणि अड्ड्यामध्ये आले आले बघू शकता पन्नास पन्नास नंबरची धावण. समोरच्या साईडला आहे बिनजोडचा किंग म्हणजे आदात वयामध्ये नाव केलं परिषद भंडारी यांचा वरदान पन्नास पन्नास तुमच्या समोर आहे. आणि संपूर्ण सीझन म्हणजे बघायला गेलं ना तर जुन्या शर्यती गाजवलेला असा शंकर देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि बघा एकदम शांत स्वभावाचा पण अग्रेसिव्ह तेवढाच आहे पळण्यामध्ये असा आपला वरदान पन्नास पन्नास आलेला आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपल्याला महबूब देखील दिसलेला. तर संपूर्ण हा हा का तर मित्रांनो सांगता का चोल म्हणून मग आपला वरदान एकदम शांत स्वभावाचा आहे. जसं त्याला चोलायला गेलं ना तर आणखी जवळजवळ येत जाते. मित्रांनो याच कारणामुळे वरदान एक नक्कीच आपल्याला आवडतीचा नंदी असण्याचं कारण म्हणजे एकदम शांत स्वभाव त्याचा. कारण का एकदम आपला नंदी शांत असला ना तरच जवळ जातो, नाही तर माहिती आहे तुम्हाला कसं काम असतं. तेव्हा संपूर्ण त्यांची सवंगाडी आल्या ना यो पोरं बिचारा शाला बुरून प्रत्येक वेळी आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो बराच वेळ वरदान जवळ होता आणि वरदानला एकदम गोंजारला आणि त्याच्यानंतर आपण निघणार पुढचे नंदी बघायला. आता या साईडला शंकर आहे. आजची आज शंकरची पण शर्यत जमलेली आहे आणि दादा वगैरे आहेत बघा, त्यांचं संपूर्ण नियोजन वगैरे करतात. तर आपल्याला या साईडला पण आहेत. समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह टिटवी देखील आलेला मैदानामध्ये. तर टिटवी पण सध्याच्या सीझनला एकदम टॉपचा स्पीड लावता आणि मागच्या सीझनला पण बघितलं होतं एकदम एक नंबरामध्ये पलता आणि एकदम टॉपचा स्पीड आहे टिटवीला. तसा टिटवी तुमच्या समोर आहे. मस्त सावली आहे आणि टेम्पोच्या खाली मस्त बांधले त्याला, टेम्पो आणि झाडाच्या बाजूला टिटवी. समोरच बघा मित्रांनो गेल्या वर्षी एकदम आपल्या पलाच्या जोरावरती संपूर्ण मुंबई गाजवले असा राजा आलेला आहे आणि घरचेच म्हणजे पॉवर पण आले, समोरच्या साईडला पॉवर आहे. तर बघताय राजा सध्या सध्या एकदम टॉपचा स्पीड लावतोय आणि नक्कीच मित्रांनो जसं जसं ऊन वाढत जातं ना तसं तसं राजाचा स्पीड देखील वाढत जातो. तर आज पण खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत राजाकडनं. पॉवर पण उतरवतो आता राजा एकदम भारी आहे फिटनेसला आणि एकदम मस्त शांत स्वभावाचा राजा. मित्रांनो समोरच बघा पॉवर देखील आलेले आहे, म्हणजे अक्षयदादा आणि आकाशदादा यांचा राजा पॉवर दोन्ही आलेले आहेत नंदी. तर शर्यत त्यांची जमलेली आहे. आज घरची गाडी पळणार आहे राजा आणि पॉवर. पॉवरचे पॉवरचं पण अंदाजा नाही लावू शकत कारण का एक मस्त स्पीड आणि टॉपला पळताना नेहमी आपल्याला बघायला भेटतं. आणि ही जोडी आहे ना मित्रांनो गेल्या वर्षी पण टॉपला होती आणि यावर्षी पण आपल्याला टॉपलाच बघायला भेटेल. तर आता गरमीचा सीझन चालू झालेला आणि यांचा स्पीड देखील चालू होईल. तर नियोजन वगैरे चालू आहे त्यांचा.
मित्रांनो, समोरच बघा ट्रिपल महाराष्ट्र केसरी आपला सुंदर हेदुटणे गावचा अ, कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा सुंदर देखील आला आहे मैदानामध्ये आणि संपूर्ण सवंगडे आहेत त्यांचे. तर अ, सध्या बघतो आपल्याला टॉपचा स्पीड लावायला भेटतो. घाट असो किंवा मुंबई असो, सगळीकडे आपला नावाचा दबदबा, तसेच कारगिल ग्रुपचा नाव एकदम उंचावर केलेलं आहे आपल्या सुंदरने. मित्रांनो, खूप कमी वयामध्ये असं नाव केलेलं आहे. सुंदर एकदम फिटनेस पण बघा. मित्रांनो, समोरच विक्की शेट पण आलेला आहे, वादल बैलाचे मालक. या साईडला आपला काव्य मधुराज दादा अं, बऱ्याच वेळ काढून आलेला आहे. दाद्या, गुढीपाडवायच्या तुला हार्दिक शुभेच्छा.
Same to you, same to तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके, तर त्यांचं नियोजन वगैरे चालू आहे. दादा, वादल कुठे आहे? वादल?
बादल घरी आहे, लंका आली बाई.
ओके, तब्येत बरी नाही आहे का? तर अं, शं ओके.
पुढच्या अड्ड्यात, पुढच्या अड्ड्यात येऊ. पुढच्या अड्ड्यात.
तर मित्रांनो, शंकरला अं, शर्यतीसाठी रेडी करतायत. अं, एकदम अग्रेसिव्ह आपला नंदी आहे. तर अं, चला मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की लाईव्ह का नाही चालू झाली, तर त्यांचा नेटचा काहीतरी इश्यू आहे. लाईव्ह थोड्याच वेळानंतर चालू होईल. जी टी सी लाईव्ह आहे आणि नक्कीच जाऊन सगळेही बघा. अं, बाकी लाईव्हच्या व्यतिरिक्त तुम्हाला सगळे व्लॉग्स आणि मुलाखती माझ्या चॅनलवर बघायला भेटतील, तसेच आपला काव्य मधुराज दादा आहे त्याच्या पण चॅनलवर बघायला भेटतील. तर चला, भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये.